of news आरंभ एका नव्या पर्वाचा शहरात मोठमोठे नवीन डीलर अवैध गुटख्याचा व्यवसाय करण्यासाठी उफाळत आहे त्यामागे प्रशासनाचे अथवा राजकीय लोकांचे हात आहे का राजकीय असले तरी कोणाचे असा प्रश्न मुक्ताईनगर वासियांमधून उपस्थित होत आहे मुक्ताईनगर तालुक्याला मध्य सीमा लगतच असल्याने मध्य प्रदेशात कुठल्याही प्रकारची गुटख्यावर बंदी नाही जवळच मुक्ताईनगर शहरापासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर गुटख्याचा माल मिळत असतो त्याचाच फायदा घेत मुक्ताईनगर येथील काही व्यवसायधारक रात्रीच्या सुमारास चार चाकी स्विफ्ट डिझायर अथवा वॅगनर अशा लाखो रुपयांच्या गाड्यांमध्ये गुटख्याचा हा माल लाखोंच्या संख्येमध्ये आणला जातोय सकाळच्या सुमारास बिंदपणे मुक्ताईनगर शहरात अथवा जवळ असलेल्या तालुक्यांमध्ये होलसेल भावात विक्री केली जाते त्याला पाठभळ नेमकं तरी कुणाचं असावं असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय वारंवार गुटख्यांच्या गाड्यांवर कारवाई बऱ्याच वेळा झाली परंतु आता कारवाई का होत नाही या मागचे गौड बंगाल काय असाही प्रश्न उपस्थित होतोय याकडे प्रशासनाने गंभीर लक्ष देऊन अवैध गुटक्यांची दुकाने बंद करून गुटका मुक्त कारवाई करण्यात यावी अशी अपेक्षा प्रशासनाकडून नागरिक व्यक्त करतायत याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील का आणि लवकरात लवकर ही दुकाने अथवा गुटक्यांचा मोठा व्यापारी या मागचा मास्टर लवकर पकडून अवैध गुटका मुक्ताईनगर शहरात कायमचं बंद करणार का अशी ही अपेक्षा मुक्ताईनगर वासियांकडून व्यक्त होतेय आरंभपर्वन यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा